नमस्कार. जीवन कंगाल का होते हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे सविस्तर विश्लेषण करत आहोत. जीवन कंगाल होण्याचे मुख्य कारण म्हणजे विश्वासघात करणे व उपकार न ठेवणे होय. विश्वासघात केल्याने आपल्याला यश मिळत नाही, आपले कोणतीच कामं होत नाही आणि आपल्याला पाहिजे ते हवे ते मिळत नाही. त्यामुळे आपलं जीवन नरकमय बनते, कंगाल बनते. म्हणून कोणाचा विश्वासघात करू नये. एखाद्यानं जर आपल्यावर विश्वास केला असेल, आपल्याला चांगलं समजून, आपल्याला चांगलं मानून, आपल्याला विश्वासपात्र मानून जर आपल्यावर विश्वास केला असेल तर त्याचा विश्वासघात करू नये. अशा माणसाचा विश्वासघात करू नये, कारण त्यामुळे मग त्या पुढच्या माणसाचा आपल्यावर कधीच विश्वास बसत नाही. त्या माणसाला वाटतं की हा फ्रॉड आहे, हा चांगला माणूस नाही, हा विश्वासा लायक नाही आणि मग ते आपल्याला शत्रू मानतो आणि त्यामुळे आपलं जीवन फारच संकटमय बनतं, समस्यामय बनतं. आणि त्या माणसाने विश्वास न ठेवल्यामुळे अशा प्रकारे सगळीकडे चर्चा होती की हा माणूस विश्वासा लायकीचा नाही, हा माणूस विश्वास ठेवण्याजोगा नाही. त्यामुळे मग आपली सर्वत्र चर्चा होते. मग त्यामुळे आपल्यावर कोणीच विश्वास ठेवत नाही, कारण त्यामुळे आपल्यावर कोणी आपल्यावर भरोसा ठेवत नाही आणि त्यामुळे सर्वजण आपले लबाड मानतात, खोटारडे मानतात. त्यामुळे म्हणून कोणाचा विश्वासघात कधीच करू नका, कोणाचा विश्वासघात करू नये. विश्वासघात करून आपला फायदा करू नये, आपला स्वार्थ साधू नये, आपली संधी साधू नये, कोणाचं नुकसान करू नये, कोणाला संकटात टाकू नये. कारण एखाद्याने चांगलं समजून तुम्हाला आपलं मानून तुमच्यावर विश्वास ठेवलेला असतो आणि जर त्याचा तुम्ही विश्वासघात केला तर मात्र त्या माणसाला फार मोठं नुकसान सोसावं लागतं, त्याला फार मोठं संकट येतं आणि त्यामुळे त्याचा राग तुमच्यावर फार मोठा असतो आणि तो तुम्हाला कधीच चांगलं समजत नाही, तुम्हाला तो शत्रू मानतो आणि तसंच सर्वत्र तुमच्याविषयी चर्चा होते, तुम्ही विश्वासाच्या लायकीची नाही, विश्वासाच्या पात्रेची नाही. म्हणून कोणाचा विश्वासघात करू नका. विश्वासघात करून आपला फायदा करू नका, आपला स्वार्थ साधू नका.
जर तुम्ही एखाद्याचा विश्वासघात केला तर तुमचे कधीच कोणतेच कामं होत नाहीत, कधी तुम्हाला यश मिळत नाही, कधी तुम्हाला लाभ होत नाही, तुम्हाला देवही साथ देत नाही, कोणीच साथ देत नाही. तुम्हाला मग एखाद्या वेळेस संकट आलं, भरपूर मोठं संकट आलं, या समस्या आली, बिकट परिस्थिती आली, तेव्हा मात्र तुम्हाला कोणी साथ देत नाही, कारण तुम्ही विश्वासघात केलेला असता, म्हणून तुम्हाला कोणी साथ देत नाही, तुम्हाला तुमची कोणी मदत करत नाही, तुमच्या मदतीला कोणी धावून येत नाही, तुम्हाला कोणी सहकार्य करत नाही. म्हणून त्यामुळे कोणाचा विश्वासघात करू नका. ज्या माणसाने तुमच्यावर विश्वास ठेवला आणि त्या माणसाला तुम्ही विश्वासपात्र ठरले, तुम्ही त्याचा विश्वासघात केला नाही, त्याच्या विश्वासाला पात्र ठरले, तर तुम्हाला फार मोठं यश येईल आणि त्या पुढच्या माणसाचा तुमच्यावर अजून जास्त विश्वास बसेल, खात्री बसेल आणि ते तुम्हाला चांगलं मानेल आणि ते तुमची मदत करील, तुम्हाला तुमच्या मदतीला धावून येईल. तुम्हाला जेव्हा संकट येईल, समस्या येईल, अडचण येईल, बिकट परिस्थिती येईल, तेव्हा तो मनुष्य तुमच्यावर धावून येईल, कारण त्याला वाटतं की आपण या माणसावर विश्वास ठेवला होता, या माणसाने आपला विश्वासघात केला नाही, उलट या माणसाने आपल्याला फार मदत केली, मोलाची मदत केली, सहकार्य केलं, आपल्या अडचणीला धावून आला, आपल्या समस्येला धावून आला, आपल्या बिकट परिस्थितीला धावून आला. म्हणून तो पुढचा माणूस तुम्हाला चांगलं मानतो, चांगलं सज्जन मानतो आणि तो तुमच्या संकटाच्या वेळेस, अडचणीच्या वेळेस, बिकट परिस्थितीच्या वेळेस तो तुमच्या मदतीला धावून येतो, तुम्हाला सहकार्य करतो, तुम्हाला हवी ते मदत करतो, पाहिजे ते मदत करतो आणि यामुळे तुमचं जीवन सुंदर होतं, छान होतं आणि यामुळे तुमची सर्वत्र शान वाढते, मान वाढतो, तुमचा सन्मान वाढतो, तुमची इज्जत वाढते आणि यामुळे तुमचं जीवन सुंदर होते, मस्त मस्त होते, छान छान होते. परंतु जर तुम्ही विश्वासघात केला तर मात्र तुम्हाला या उलट परिस्थिती होते, तुमचं जीवन कंगाल बनते, नरक बनते. म्हणून जीवन कंगाल होण्याचं कारण म्हणजे मुख्य विश्वासघात करणे. कुणाचा विश्वासघात करू नका, कारण या विश्वासघातामुळे अनेकांना फार मोठं संकट सहन करावं लागतं, अनेकाचं फार मोठं नुकसान होतं. म्हणून विश्वासघात कधीच कोणाचा करायचा नाही, विश्वासघात कधीच कोणाचा करू नका. आपल्या मित्राचा या आपल्या नातलगाचा या दुसऱ्या माणसाचा या कोणाचाही तुम्ही विश्वासघात कधीच करू नका. विश्वासघात करून पैसे लुबाडू नका, विश्वासघात करून कोणास फसवू नका, विश्वासघात करून संधी साधू नका, स्वार्थ साधू नका. विश्वासघात करून कोणाचं जीवन कंगाल नरकमय करू नका. म्हणून विश्वासघात करू नये.
तुम्ही विश्वासघात करून पैसे मिळवता, दुसऱ्याला फसवता, दुसऱ्याचे पैसे हिसकावून घेता, परंतु विश्वासघात करून दुसऱ्याकडून पैसे उकळले आणि ते उकळलेले पैसे दुसऱ्याला फसवून, लुबाडून, स्वार्थ साधून, संधी साधून, त्याच्या अज्ञानीपणाचा, भोळेपणाचा फायदा घेऊन जर पैसे कमवले, तुम्हाला तात्पुरती मजा वाटते, तात्पुरता आनंद वाटतो, परंतु नंतर मात्र ती सजा होते आणि फार मोठं नुकसान तुमचं होते. कारण दुसऱ्याचे पैसे, फुकटचे पैसे, विश्वासघात करून मिळवले पैसे, फसवणुकीचे पैसे, लबाडीचे पैसे पचत नसतात आणि ते तुमच्या कारणी लागत नाहीत. यामुळे तुमचं जीवन जास्तच जास्तच बिघडतं, जास्त सत्यानाशी होतं, दुःखकारक होतं, समस्याकारक होतं, संकटमय होतं. म्हणून कोणाचा विश्वासघात तुम्ही करू नका. कोणाचा विश्वासघात करून, लबाडी करून, खोटे बोलून, फसवून, लुबाडून कोणाकडून पैसे तुम्ही उकळू नका. कोणाच्या भोळेपणाचा, चांगल्यापणाचा, चांगल्या स्वभावाचा फायदा घेऊ नका, कारण यामुळे तुमचे जीवन कंगाल होते, नरकमय बनते, बेचिराख होते. म्हणून कोणाचाही तुम्ही विश्वासघात करू नका. तर ज्याने तुमच्यावर विश्वास ठेवला आहे त्याच्या विश्वासाला पात्र ठरा. म्हणून विश्वासघात कधीही कोणाचा करू नका. तसेच उपकार विसरू नका. एखाद्याने अडचणीच्या वेळेस, संकटाच्या वेळेस तुम्हाला मदत केलेली असेल, तुम्हाला जेव्हा अडचण आली, संकट आलं, परिस्थिती बिकट आली, समस्या आली, या काही काम पडलं, त्यावेळेस एखाद्याने तुमच्या मदतीला धावून आला, सहकार्य केलं, तुम्हाला सहकार्य केलं, तुम्हाला मोलाचं सहकार्य केलं, तुम्हाला मदत केली, तुमच्या अडचणीच्या संकटाच्या काळात तो धावून आला, देवासारखा धावून आला, तुमची मदत केली, तुमचं काम केलं, अशा माणसाचे उपकार कधी विसरू नका. आपल्या आईवडिलाचे उपकार कधी विसरू नका, कारण आईवडील हे आपल्याला जन्म देतात, आपल्या लहानाचं मोठं करतात, लहानाचं मोठं करतात, आपल्याला हवे ते देतात, पाहिजे ते देतात, आपले लाड पुरवतात, आपल्याला शिकवतात, घडवतात, आपल्याला चांगले वळण लावतात, शिक्षण शिकवतात, आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात, आकांक्षा पूर्ण करतात, आपल्या फुलासारखे सांभाळतात, आपल्या हवे ते पाहिजे ते देतात, आपलं संरक्षण करतात, आपल्या जीवन जगायला शिकवतात, आपल्या चांगली दिशा दाखवतात, चांगला मार्ग दाखवतात, आपलं कल्याण करतात. अशा आईवडिलांचे, अशा देवासारख्या आईवडिलांचे उपकार कधी विसरू नका. बैमान होऊ नका.
तुमच्या आईवडिलांनी कष्ट करून, काम करून, घाम गाळून, काबाड कष्ट करून, स्वतः उपाशी तापाशी राहून तुम्हाला घडवलं, तुम्हाला नोकरी लावली, तुम्हाला मार्गाला लावलं, तुमचं कल्याण केलं, तुमचं हित केलं, अशा आईवडिलांचे, अशा देवासारख्या आईवडिलांचे उपकार कधी विसरू नका. कारण उपकार विसरले तर तुमचं जीवन नरक बनेल, कंगाल बनेल. म्हणून आईवडिलांचे उपकार जर तुम्ही विसरला तर तुम्ही सुखी आनंदाने जगू शकणार नाही. कारण आईवडील हेच ईश्वर असतात. म्हणून अशा ईश्वराचे जर तुम्ही उपकार विसरला तर तुम्ही सुखी आनंदाने जगू शकणार नाही. तुमचं जीवन सुंदर होणार नाही, तुमचं जीवन रंगमय होणार नाही, तुमचं जीवन मजेदार होणार नाही. तुम्हाला त्या म्हणून जीवन तुमचं रंगमय होणार नाही, सुंदर होणार नाही, तर तुमचं जीवन कंगाल होईल, नरकमय बनेल, बेचिराख होईल. म्हणून आईवडिलांचे उपकार कधी विसरू नका. तसेच दुसऱ्या कोणाचेही उपकार तुम्ही विसरू नका. दुसऱ्याने केलेल्या मदतीचे, सहकार्याचे, अडचणीच्या काळात, संकटाच्या काळात ज्याने तुम्हाला मदत केली, ज्याने तुम्हाला सहकार्य केलं, अशाचे उपकार तुम्ही विसरू नका. अडचणीच्या काळात, समस्येच्या काळात, बिकट परिस्थितीच्या काळात माणसाला काही समजत नाही, काय करावं काय काय ना काय समजत नाही. कधी समजा खूप भयानक परिस्थिती आली, खूप बिकट प्रसंग आला, स्थिती आली, चोहू बाजूंनी संकट आलं, चारी बाजूंनी संकट आलं, अडचण आली, समस्या उत्पन्न झाली, काही करावे काही सुधरना, काही कळेना. अशा वेळेस जर एखादा तुमच्या मदतीला धावून आला आणि त्याने तुम्हाला मार्गदर्शन केले, मदत केली, सहकार्य केलं, आर्थिक मदत केली आणि तुम्हाला चांगली वाट दाखवली, चांगला मार्ग दाखवला, तुम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं, मुलाचं मार्गदर्शन केलं, अशा माणसाचे उपकार तुम्ही विसरू नका. कारण तो माणूस देवासारखा तुमच्याकडे धावून आला, तुम्हाला मदत केली, तुम्हाला मार्गदर्शन केलं, तुम्हाला वाट दाखवली, दिशा दाखवली आणि तुम्हाला त्या संकटातून, त्या अडचणीतून, त्या समस्यातून, त्या बिकट परिस्थितीतून बाहेर काढलं. अशा माणसाचे उपकार विसरू नका, अशा देवासारख्या माणसाचे उपकार विसरू नका. परंतु जर त्याचे उपकार तुम्ही विसरला तर मात्र तुमचं जीवन कंगाल होईल, नरकमय बनेल. म्हणून कोणाचे उपकार तुम्ही विसरू नका. कोणी एखाद्याने सहकार्य केल्याचे उपकार तुम्ही विसरू नका. कशाचेच उपकार विसरू नका, कोणत्याच कामाचे उपकार विसरू नका. म्हणून दुसऱ्याने केलेल्या मदतीचे कशाचे तुम्ही उपकार विसरू नका. एखाद्याने शिकवल्याचे, एखाद्याने मार्गदर्शन केल्याचे, एखाद्याने आपल्याला ज्ञान दिले, शिकवले, घडवले, आपलं मानून जर एखाद्याने तुम्हाला घडवले, शिकवले, मोठं बनवले, वळणाला लावले, मार्गाला लावले, दिशा दाखवली, अशा माणसाचे, अशा देव माणसाचे उपकार तुम्ही विसरू नका. परंतु जर तुम्ही अशा लोकांचे, अशा देव माणसांचे उपकार विसरसाल तर तुमचं जीवन नरक बनेल, कंगाल बनेल, तुम्हाला कधी यश मिळणार नाही, तुमचं जीवन कधी सुंदर होणार नाही. म्हणून कोणाचेही उपकार तुम्ही विसरू नका.
म्हणून जीवन का कंगाल होते, तर याचे कारणं पाहिली. दुसऱ्याचे उपकार विसरणे आणि विश्वासघात करणे या कारणामुळे जीवन कंगाल होते. म्हणून कोणाचे उपकार विसरू नका, तसेच कोणाचा विश्वासघात करू नका. लक्षात ठेवा, कोणाचाही विश्वासघात करू नका आणि कोणाचे उपकार विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.